आज सकाळपासून भरपूर कामं केलेली आहेत आणि आज जे काम केलेलं ना त्याचा मी फक्त व्हिडिओ शेअर करते तुम्हाला, कारण सकाळी लवकर लवकर सगळं आवरायचं होतं म्हणून. पण शूटिंग मात्र सगळं केलेलं आहे मी. तर मी आज काय केलेलं आहे तेही तुम्हाला दाखवते बघा. बाहेर जाऊन इकडे जरा काम चालू आहे त्याच्यामुळे आवाज येईल तुम्हाला वेगळाच. आणि इथे ना खूप असे कबुतर येतात तर त्याच्यामुळे असं ठेवलेलं आहे, बघूया तरी पण ते येतातच आहे. इथे काही करणं काही एवढं सोपं नाही, नाशिकलाच करावं आता याच्या पुढे वाळवणाचं असं वाटायला लागलंय. तर इथे ना अर्धा किलो साबुदाणा मी गरम पाण्यात भिजवला होता बरं का रात्रभर. गरम पाण्यात, लक्षात असू द्या, अगदी कडकडीत पाण्यात, गरम असलेल्या पाण्यातच भिजवायचा. आणि याचे ना कुरड्या अगदी मस्त होतात बरं का, म्हणजे तो भिजून जातो आणि चीक खूप छान तयार होतो आणि वाफला जातो ना साबुदाणा गरम पाण्यात. ते दळताना सुद्धा मी गरम पाणी घेतलेलं आहे, 2-2 चमचे पाणी घालायचं आणि वाटण करून घ्यायचं. अगदी मऊसूद असा वाटून घ्यायचा हा साबुदाणा. हाताला पाणी लावून बघून घ्यायचं की ते किती चिकण झालेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने हे सर्व मी आता वाटून घेतलेलं आहे आणि एका ताटात काढून घेते. सर्व साबुदाण्याचा चीक एका ताटात काढून घ्यायचा आणि त्याच्यात ना मीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. मी इथे 1 चमचाभर मीठ घातलेलं आहे. वाळवणाचा पदार्थ वाळल्यानंतर त्याच्यात क्षार पण राहत जातात, मग त्यामुळे कसं आहे थोडंसं मीठ प्रमाणातच घालायचं. आणि लगेचच कुरड्या तयार करायला घेतल्या, अगदी सहज सोप्या आहेत. तर ह्या सर्व कुरड्या मी घालून घेते. करायला खूप सोप्या असतात आणि लागायला चवीला तर एकदम भन्नाट असतात बरं का या कुरडया. खूप पटकन होता, अगदी एकटं माणूससुद्धा सहज करून घेतं. आणि मी तर म्हणते, मी तर 1-1.5 किलोच्या सहज एकटी करून घेईल, इतक्या सोप्या आहेत त्या. कुरडई कशी झालेली आहे ना, <laughs> बघा कुरडई कशी पडलेली आहे, एक नंबर झालेली आहे आणि पांढरी शुभ्र होते, फुलते पण तितकीच. तर भिजवताना पाण्याचं असं लक्ष ठेवायचं, 1-1.5 इंच वरती राहील असं कडकडीत गरम पाण्यात साबुदाणा रात्री भिजवायचा. तर चला पांढऱ्या शुभ्र अगदी साबुदाण्याच्या ह्या कुरडया मी करून घेतलेल्या आहेत. सर्व कुरडया इथे वाळत घातलेल्या आहेत, पण वाळत घालताना खूप फजिती होते इथे पुण्यामध्ये ना, थोडासा प्रॉब्लेमच येतो. तर इथे ना बाळाचं एक बाहुलं होतं ते ठेवलं शेवटी. कबूतर खूप येतात आणि घाण पण करतात आणि उचलून पण नेतात. आपण ना शेतामध्ये बुजगावणं कसं ठेवतं तसं ना असं बाहुलं ठेवलं, एक ताट ठेवला चमकायसाठी, पण काही एवढा परिणाम झाला नाही. गबरू ना सध्या नाशिकला आहे, त्याच्यामुळे काय आहे, गबरू जर असला ना एक फुल पाखरूसुद्धा असं उभं राहू देत नाही, तो लगेच भुंकून भुंकून हाकलून देतो, की म्हणजे गॅलरीत अजिबात काही राहत नाही. आज ना दीदीचा फोन आला की म्हणे आपल्याला जरा बाहेर जायचं आहे, तर मग आम्ही निघालो आहोत जायला. नैनिशा रिक्षा बुक करते. बाय गुरु, गुरु आम्ही चाललो, हे बघ हे बघ मी चालली, bye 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 bye. तू येतोय बघा, बाय म्हटल्यावर कसा लगेच पळत आला बाहेर. चलो हात धर, हात धर माझा, आजीचा हात धर, आजीचा हात धर. चल म्हणा, चला म्हणा, चला म्हणा, चला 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 चला.
तिकडच्या गेट. गुरु कुठे चालला? मॅगडीला, मॅगडीला चालला तू? अगं बाई, कशी स्माईल देतो. आज आमच्याबरोबर सोबत कोण येणार आहे पुढे ते पण बघा बरं का, पोचल्यावर तेच तुम्हाला दिसतील.
आम्ही आलो आहोत इकडे बघ सांग त्यांना. आम्ही आलो आहोत मॅगडीला.
अचानक दीदीने इथे यायचा प्लॅन केला आणि नैनिशाला सांगितलं, मग आम्ही निघालो. खरं तर आज आम्ही ना छोले भटुरे सकाळीच करणार होतो.
Thank you अद्वैत दादा. अद्वैत दादा, तुझ्यासाठी आज मी छोले भटुरे केले होते.
तेच तर, पण आपण आता मॅगीच करतोय.
भटुरे रात संध्याकाळी खाऊ आपण, भटुरे संध्याकाळी खाऊ.
हा चालेल.
हा हा, कुठे इकडे गेलेले आहेत? कुठे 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 कुठे? दिसले दिसले. हे बघा.
साक्षी.
हॅलो, चला बरं झालं ना आल्या मग चेंज.
हो.
हा ना,
तुला फोन करून सांगितले आम्ही मॅगडी मध्ये चाललोय म्हणून.
अहो त्यांना पण बोलवायला पाहिजे होतं. लांब.
अक्कांना म्हणजे ना दीदीच्या सासूंना थोडंसं बरं नव्हतं सासूबाईंना, तर मग त्यांना म्हटलं अहो चला जरा चेंज होऊन जाईल, डोकं दुखतंय म्हटल्या त्या. पण मी त्यांना सांगितलं बळजबरी दीदीला म्हटलं अगं घेऊन ये, म्हणजे कसं थोडंसं बाहेर पडलं ना माणूस थोडासा चेंज पण होतो.
बलून घेऊन बसलाय. आर्या दीदी, तू पण बलून घेतला? छान आहे का तुझा बलून? बघू का?
आपण त्यांच्याकडनं फुगवून घेऊ.
मला पण घे.
या.
मुलांना कसं कधीतरी हे चेंज हवाच असतो, तर येतात मग असं काहीतरी खायला. तर आता बर्गर आणलेला आहे, काही पिझ्झा मागवणार आहेत, नंतर काही पेप्सी आणलेली आहे, म्हणजे फक्त आदूपुरतीच घेतली, बाकीच्यांना नाही. आणि त्याच्याबरोबर सोबत आलं होतं ते नैनिशा आणि दीदीने घेतलं, मी आणि अक्का तर घेतच नाही, त्याच्यामुळे तो काही प्रश्नच नाही. आणि आर्याला आणि गुरुला तर दिलंच नाही.
कधीतरी असं मुलांबरोबर लहान व्हावं, मुलांच्या बरोबरीने थोडंसं चालावं, म्हणजे ना समतोल साधला जातो सगळ्या गोष्टींचा. आणि अक्का आता आईस्क्रीम खात आहे, बाकीच्यांचं सगळ्यांचं खाऊन झालं, माझंही झालं. शुगर असल्यामुळे मी काही आईस्क्रीम नाही मागवलेलं. हा गुरु बघा खात नाही आहे, पण मम्माला पण देत नाही आहे, <laughs> थोडंसं घेतोय अगदी. आणि मग माझ्यासाठी मस्त अशी कॉफी आणली आहे, एकदम फेस असलेली कॉफी आहे. <laughs> असं हे होतं, आम्ही बोलायचो फेसाळलेली कॉफी सोबत मित्रमैत्रिणी. <laughs> आज काय आपल्याकडे?
आज आपल्याकडे छोले भटुरे.
छोले भटुरे.
छोले भटुरेची पार्टी आहे आणि पार्टीसाठी कोण आलंय? अद्वैत.
मी आलो आज चीफ गेस्ट.
चीफ गेस्ट आहे तू? वा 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 वा. चला आता इथे भटुरीची तयारी झालेली आहे. वा वा वा, मस्त. इथे तेल टाकतंय. गुरुबाळ काय म्हणतोय? केली का? आपल्या कुरड्या आहे बघा बरं, दिवसभरातनं काही वाळल्या नाही व्यवस्थित. मी मग रात्री ना घरात घेऊन आली आणि फॅनखाली ठेवल्या त्या वाळायला उलट्या करून. बाहेर काही एवढ्या खास वाळल्या नाही, कारण मी झाकून ठेवल्या होत्या. कुरड्या सकाळी केलेल्या आहेत आणि गुरुबाळाची आता थोडीशी भीती वाटते, कुरड्यांवर त्याची पांडागाडी नको जायला. कुठे गेला गुरुबाळ? कुठे गेला? ओ चलो बाहेर चलो. कसं आहे ना, हे पीठ जर सकाळी मळून ठेवलं ना छान असं फर्मेट होतं, त्याच्यामुळे ना सकाळीच मी मळून ठेवलं होतं. छोले मात्र भिजवलेले होतं, तर ते आल्या आल्या ना नैनिशाने छोलेची भाजी करून घेतली आणि मी भटुरे मग तळायला घेतलं. असं फर्मेट झालेल्या पिठाचे भटुरे खूप छान लागतात आणि फुलतात पण चांगले आणि चव पण एकदम भारी असते. तर चला थोडंसं थापून घेते आणि लाटून घेते. थोडंसं अंडाकृती लाटायचं म्हणजे ना पोरांना वाटतं की हॉटेलला गेल्याचं फिलिंग. आता आदूला बोलवलं आहे म्हटलं तर जरा त्याच्या पद्धतीने आम्ही जर राहिलो असतो दोघीजणी तर गोल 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 गोलच करून घेतले असते आणि खाऊन घेतले असते. तर असं अंडाकृती लाटून आणि तळून घेतले. आणि शनिवार रविवार अशी सुट्टी जर आली ना, आदू कसं असतं मग बऱ्यापैकी तो माझ्याकडे येतो आणि मग त्याला वाटतं आजीजवळ राहावंसं, तर मग थांबतो तो. तर आता त्याच्यासाठी पण आणि आमच्यासाठी पण मस्त असं छोले भटुरे होत आहेत.
काय बाबा आंबट काय आहे? खूपच छान आहे. पहिले दोन झाले आणि लगेच आदूला वाढून दिलं नाही निशाने. मग कसं लहान मुलांना भूक लागते ना. कसे होते? एक नंबर.
खूप छान होते आहेत.
चालू आहे.
हा.
आदू खूप कॉमेडी, मध्ये मध्ये येऊन त्याला बोलायचं असतं, तो म्हणतो मला थोडं तरी बोलू देत जाय, तुझं व्हिडिओ चालू असताना कॅमेऱ्यातनं मला थोडंसं बोलू देत जाय. चला तर मग आता मी पण जेवायला बसते. हा स्वस्त रहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा गुरुबाळ ना ओढणी घेऊन खेळत होता, तर त्याला म्हटलं जाऊ द्या, मग त्याला घेतलं का त्याच्याकडनं मग तो रडायला लागतो. तर आता आम्हाला जेवायचं होतं, मग त्याला आम्ही तसंच जसं खेळत असेल तसं खेळू दिलं घरात. तर चला या मग जेवायला. मस्त छान असे छोले भटुरे झालेले आहेत, तुम्ही पण खा, मस्त खा, स्वस्त राहा. आणि व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला ना सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.